प्रतिक्रिया काय?
आज लाखो धनगरांची एक आशा होती की कोर्टाच्या निकालाने त्यांना आत्तापर्यंत जो न्याय मिळाला नाही
हो, सगळे आहेत.
Akshay sir, Akshay sir, Akshay sir.
मिळेल, पण दुर्दैवाने कोर्टाने पार्लमेंटशिवाय दुसरं कोणीही याच्यात बदल करू शकत नाही आणि त्याच्यामुळे या केस जी आहे प्रशांत कोकणे आणि इतर सगळ्यांनी जी लढलेली आहे ती केस डिसमिस केली. हे फार मोठं आमच्या धनगर समाजासाठी दुर्दैव आहे, पण अजूनही आम्ही हरणार नाही आणि आमचा राजकीय लढा हा चालू राहील. कारण जरी कोर्टाने म्हटलं आहे, आदरणीय कोर्टाने, की ही केस आम्ही डिसमिस करत आहे, पण आम्हाला पुढचा मार्ग अजूनही मोकळा आहे. त्यांनी हे पार्लमेंटकडे पाठवावं असं जे म्हटलं आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू आणि आरक्षणाचा हा लढा चालू राहील. आणि फक्त माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी याच्यासाठी कोर्टासाठी खूप पैसे गोळा करतात समाजाकडून, त्याच्यामुळे आणखी त्रास होतो मनाला, मानसिक, तो त्रास कमी झाला पाहिजे आणि आपण लढा देणार आहे निश्चितपणे आणि राजकीय लढ्याच्या मार्फत हे आरक्षण आम्ही घेणार आहोत.
या निकालाला आपण सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार आहात का?
निश्चितच सर्वोच्च न्यायालयातही जाणारच आणि त्याच्यासोबत राजकीय लढा पण दुसरा, कारण कोर्टाने, आदरणीय कोर्टाने डिसमिस करताना म्हटलं की याचे बदल करण्याची किंवा काहीही याच्यात बदल, कॉमा वगैरे कुठलाही शब्द ॲडिशन डिलिशन करायचा असेल तर तो हक्क फक्त पार्लमेंटचा आहे, त्याच्यामुळे तो पण लढा लढत.
राजकीय लढा तर सुरूच आहे, तुमची न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे, पण सध्या आपण राज्यात एकंदरीत आरक्षणाचा जो विषय पाहतोय, मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं मराठा समाज खूप आक्रमक झालेला आहे, भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी समाज आक्रमक आहे, तर अशा प्रकारे सुद्धा काही सामाजिक लढा देण्याचा विचार आहे का धनगर समाजात?
अर्थात सामाजिक लढा आत्ताही चालू आहे. बुलढाण्यात 16 दिवस उपोषण झालेलं होतं, तसंच तिथे टॉवरवर चढलेले होते, म्हसवडमध्ये झालेलं होतं. सामाजिक लढाही सातत्याने चालू आहे, पण सरकारनी पण यावेळेस धनगर धनगर एक आहे असं जे सर्टिफिकेट मागितलं होतं ते पण दिलेलं होतं कोर्टात. तर मला असं वाटतं की सरकार पॉझिटिव्ह आहे आणि निश्चितपणे आम्हाला आमचं आरक्षण मिळेल.
धन्यवाद सर.